मला असं वाटतं की असं काही घडणार नाही दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे आता संताची भूमी म्हणजे बीड जिल्हा आम आमच्या बीड जिल्ह्यात असं कधी झालं नाही आमच्या महाराष्ट्रात कधी झालं नाही विचार शेवटी नावेलाच त्याला आमचे विचार ते नाही आम्ही कधीच म्हणणार नाहीत ओबीसीच्या दुकानावर जाऊ नका मरा वंजार्याच्या दुकानावर जाऊ नका हैट कधीच म्हणणार नाहीत आम्ही असे इतक्या खालच्या दर्जाचे विचार आम्ही ठेवणारच नाही कधीच नाही ठेवणार इतका जातीय तेढ निर्माण व्हायला काय झालं एवढा <coughs> जातीय तेढ निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं म्हणजे तेरा तारखेपर्यंत मराठी चांगली होती तेरा तारीख संपली की मराठी वाईट झाली मराठीनं तुमचं काम नाही केलं याच्यासाठी काम केलं आहे का महाराष्ट्रातले कोणता ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या मराठीने काम नाही केलं आणि ज्या मराठ्यांच्या आमदारानं कामं केलेत ओबीसीच्या उमेदवाराची याच्यासाठी केले का मग त्यांनी कामं तुमची जात मारावं म्हणून मराठा प्रश्न विचारणारे लक्षात असू दे मी आज सांगतोय मराठ्यांना तुम्हाला जिथं जिथं महाराष्ट्रात ओबीसी उमेदवार आहे तिथे तिथं तुम्ही ज्यांनी काम केलं तुम्हाला प्रश्न विचारणार आहे मराठी आमच्या अंगावर घालण्यासाठी तुम्ही यांना मतं दिलेत का मग विचारणारे शंभर टक्के मराठ्यांनो तुम्हाला हात जोडून सांगतो सगळ्यांनी शांत राहा आपण फक्त बघायचं कोण कोण काय काय करताय महिनाभर करू द्या चुका आपण शांत राहा यांना जातीय ते निर्माण करायचं करू द्या काय नाही त्या जातीय तेड्यात माझ्या काय नाही ते थोडी हवा असते या जातीय तेड्यातून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे का असं वाटत आंदोलनाचे काय टप्पर आहे कोणाचे आंदोलनाचा त्याचा काय संबंध आहे आंदोलन हे हक्क आहे संविधानाने दिलेला हक्क आहे जगातला देशातला कोणीच टप्पर नाही आंदोलनाला मोडायची हे वे विषयच वेगळे वेगळे जाती तीड निर्माण करायचा नाद लागला असतो राजकीय स्वार्थ स्वार्थपुटी काय काय आंदोलनाचं काय समज आहे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे कारण आमच्या हक्कासाठी भांडतो आम्ही हिंमत नाही ना आंदोलन मोडायचे आणि त्या भानगडीत पडायचंच नाही मग आम्ही शांत आहेत आम्हाला शांत राहू जाती तीड निर्माण होऊ नये बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान काय मजा नाही आहे त्याच्यात झालं गेलं सगळ्यांच्या पाया पडले त्यांचं काम होईपर्यंत आता पुन्हा त्यांनी सुरू केले शेवटी एकच पर्याय अन्याय बंद करायचा असेल तर आपल्याला सत्य जावं लागणार आहे ही एक मार्ग लक्षात राहू द्या आणि शांत दुसरा मार्ग शांत राहा तिसरा मार्ग ज्या जातीनं मराठीवर अन्याय केला त्या जातीचा उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्याला नाव घेऊन पाडल्याशिवाय मग सोडायचा जर यांनी जातीवाद थांबवला नाही तर कारण पुढं पर्याय नाही दुसरा पर्याय नाही त्याला मग पाडावं लागणार आहे कारण विधानसभा आहे झालं तुमचं लोकसभेला तुम्ही घेतला साधून आता तुम्हाला वाटलं लोकसभा झाली की संपला विषय आल्या विधानसभा अगदी दोन चार महिने तुमचे माणसं कुठेतरी वरणारच महाराष्ट्रात जी जात मराठ्यांच्या अंगावर येईन तो माणूस निवडून येऊ द्यायचा वेळ पडली तिथं मराठ्याचा एकही माणूस राहू द्यायचा पण त्याला पाडल्याशी सोडायचं त्याला सत्य जाऊ द्यायचं नाही कारण तो सत्य गेला का आपल्यावर अन्याय करतो नसता त्याने हा जातीवाद थांबवावा चार्जुनच्या उपोषणावर आपण थांब शंभर टक्के करणार माझ्या समाजाचा न्यायाचा विषय सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे आज त्याला पाच महिने उलटून गेले का की सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करू किती दिवस पाहिजेत आणखीन सरकारला पाच महिने उलटून गेले आणखी किती वेळ पाहिजे आम्ही सरकारच्या शब्दाच्या पुढे गेलेलं नाही आणि प्रामाणिकपणानं सांगतो ओबीसी मराठा वाद शांत झाला तर बरं होईल आम्ही कधी आमच्याकडून जातीवाद आधी केलेला नाही